आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकवून ठेवावे लागते. अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यातीलच हे एक व्रत आहे. यामुळे आपले मनाचे शुद्धीकरण होतेच, पण जगायला एक बळ देखील मिळते. आणि श्रावण महिन्यामध्ये विशेष करून एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरामध्ये वर्षातून एकदा अशी ही सत्यनारायणाची पूजा केली जाते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र, अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या सेवे उपासनेसोबत अनेक व्रतवैकल्य देखील केली जातात, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं उच्च कोटीचं व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत आहे. हे व्रत जे आहे ते आपल्या घरातील आर्थिक समस्या, कर्जबाजारीपणा झालेला असेल, पती पत्नीचे भांडणं होत असतील, व्यसनाधीन लोकांचं व्यसन सोडवायचं असेल, घरामध्ये असलेल्या ज्याही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंची उच्च कोटीची अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणजे सत्यनारायण व्रत जे आहे ते श्रावणामध्ये केलं जातं. असं म्हणतात की श्रावणामध्ये एकतरी सत्यनारायण करावा. पण जर तुम्हाला संकल्पयुक्त तुमच्या समस्या दूर करण्यासाठी एक, पाच, सात, नऊ, अकरा किंवा एकशे आठ सत्यनारायण करायचे असतील तर हे सत्यनारायण घरच्या घरी कसे करावेत, पूजा मांडणी कशी करावी, नैवेद्य कोणता अर्पण करावा, या व्रताचं उद्यापन कसं करावं, ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पूजा मांडणी मी प्रत्यक्ष दाखवणार आहे. त्यामुळे जर संकल्पित सत्यनारायणाची सेवा करण्याची तुमची इच्छा असेल तर या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच मदत होईल. श्रावणामध्ये एक तरी सत्यनारायण करावा, तो तुम्ही पौर्णिमेला करू शकता. श्रावणात येणाऱ्या पौर्णिमेला आपण राखी पौर्णिमा म्हणतो किंवा ही पौर्णिमा नारळी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. पण जर तुमचं केंद्राप्रमाणे घरच्या घरी महिन्याचं म्हणजे प्रत्येक पौर्णिमेचं सत्यनारायणाचं व्रत सुरू असेल आणि त्याशिवाय तुम्हाला जर संकल्पित सेवा करायची असेल तर तो पौर्णिमेचा सत्यनारायण या संकल्पित सेवेमध्ये गृहीत धरायचा नाही, तो वेगळा सत्यनारायण असेल. तो सत्यनारायण झाल्यानंतर तुम्ही संकल्पित सत्यनारायणाच्या सेवेला सुरुवात करू शकता किंवा तुम्ही आधी देखील करू शकता. आता ही जी सेवा आहे ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी करायची आहे. तुम्हाला कोणालाही म्हणजे ब्राह्मण वगैरे बोलवण्याची गरज नाही. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, कोणीही घरच्या घरी हे सत्यनारायणाचं व्रत करू शकतं. संकल्पित कसं करावं, अगदी साधी पूजा मांडणी आहे, फारसे काही तुम्हाला साहित्यही लागणार नाही आणि घरच्या घरी तुम्ही ही सेवा केल्यामुळे तुमच्या अनेक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. तर प्रत्यक्ष मी तुम्हाला आता ही पूजा मांडणी करून दाखवते, ही सेवा कशी करायची आहे. आणि सर्वांना कळकळीची विनंती आहे, ज्यांना ज्यांना म्हणजे आणि श्रावणामध्ये एकतरी सत्यनारायण घरच्या घरी करावा. तर येणाऱ्या पौर्णिमेला किंवा पौर्णिमेच्या आधी कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही असा सत्यनारायण घरच्या घरी करू शकता. तर चला प्रत्यक्ष पूजा मांडणी आणि या व्रताचे नियम वगैरे सगळं मी डिटेलमध्ये शेअर करते.
सत्यनारायण खरं तर पौर्णिमेला केला जातो, पण संकल्पित सेवा करायची असेल तर श्रावणामध्ये कधीही तुम्ही सुरू करू शकता, कारण श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ आहे. जर तुम्ही एका दिवसाची सेवा करणार असाल तर येणाऱ्या नारळी पौर्णिमेला तुम्ही अशा प्रकारे सत्यनारायणाची पूजाही करायची आहे. किंवा तुम्ही जर संकल्पित सेवा करणार असाल एक, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ या संख्येने, तर तुम्हाला सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि संकल्पामध्ये तुम्ही जेवढ्या सत्यनारायणाच्या सेवा करणार आहात तेवढा संकल्प करून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती शेअर केलेला आहे, त्याप्रमाणे संकल्प करायचा आणि तुम्हाला व्रताला सुरुवात करायची आहे. आणि एका दिवसाचा जरी तुम्ही सत्यनारायण करणार असाल तरी देखील तुम्हाला संकल्प हा करायचाच आहे. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली जाते. श्रावणी पौर्णिमेच्या आधी म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या आधी तुमचा जर मासिक धर्म असेल तर अशा वेळेस तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी, जसं की श्रावणातील कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा श्रावणातील सोमवारी, प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही असा सत्यनारायण करू शकता. तर सत्यनारायण करण्यासाठी देवघराच्या बाजूची जागा स्वच्छ करून घ्यावी. खाली तुम्हाला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती एक चौरंग टाकायचा, त्यावरती एक वस्त्र पांढऱ्या रंगाचा अंथरायचा आहे आणि आपल्याला पूजेचं सगळं साहित्य जे आहे ते जवळ ठेवायचं आहे. पहिल्याच दिवशी अशी पूजा मांडणी करायची. जरी तुम्ही संकल्पित सेवा करणार असाल तर रोज तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. जेही साहित्य तुम्ही पूजा मांडणीसाठी पहिल्या दिवशी घेणार आहात तेच साहित्य तुमची जेवढ्या दिवसाची सेवा असेल तेवढे दिवस तसंच राहणार आहे. आता आपण सगळ्यात पहिले पूजेमध्ये सत्यनारायणाचा फोटो ठेवणार आहोत. त्याच्यासमोर मी एका प्लेटमध्ये गहू ठेवलेले आहेत, कारण गहू इकडे तिकडे होऊ नयेत म्हणून आपण असे गहू प्लेटमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर आपल्याला समई किंवा एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा जो आहे तुमच्या पूजेच्या दरम्यान सुरू असावा. अखंड दिवा हा लावला नाही तरी चालतो. तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, एक लावा, दोन लावा, तुमच्या इच्छेनुसार आहे. त्यानंतर आता हे पूजेचं साहित्य तुम्ही बघताय, ज्यामध्ये आपल्याला नैवेद्यामध्ये शिरा तयार करायचा आहे. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत एका तामणामध्ये आणि पंचामृत घ्यायचं आहे. सत्यनारायणाच्या फोटोसाठी हार घ्यायचा आहे. विड्याची पानं आपल्याला लागणार आहेत. पूजेची एक वेळ निश्चित करायची, सकाळ किंवा संध्याकाळ, आणि त्या वेळेतच आपल्याला रोज जी पूजा करायची आहे ती सत्यनारायणाची ती करायची आहे. मग तुम्ही एक करणार असाल पाच, सात किंवा जेवढ्या तुमच्या दिवसांचा संकल्प आहे तेवढ्या दिवसांची वेळ जी आहे ती तुमची निश्चित असावी. तर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. इथे मी सत्यनारायण देवतेला हार आधीच घालून घेतला, कारण पूजा सुरू असताना मग आपल्याला फोटोला हार घालणं अवघड होऊन जातं, म्हणून फोटो ठेवला असेल तर फोटोला हार वगैरे तुम्हाला आधीच अर्पण करायचा. त्यानंतर गव्हाच्या राशीसमोर मी तीन जोड विड्याची पानं ठेवलेली आहेत. आता या गव्हाच्या राशीवरती एक पाण्याने भरलेला कलश आपल्याला ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक सुपारी, नाणं, एक फूल, हळदी, कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत. पाच विड्याची पानं किंवा आंब्याची पाच पानं ठेवायची. कलशावरती स्वस्तिक काढून खालून वर अशा पाच रेषा आपल्याला ओढायच्या आहेत.
आता या पूजेसाठी आपल्या देव्हाऱ्यात असलेली बाळकृष्णांची मूर्ती देखील लागते. तर ती मूर्ती ठेवण्यासाठी एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. ती प्लेट स्टीलची घेतली तरी चालते, पण शक्यतो तांब्याची असावी, म्हणजे ताम्हण तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये भरपूर असे तांदूळ पसरून घ्यायचे आहेत. त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं किंवा तुम्ही कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. आता अशी ही पूजा मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला तीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि ह्या तीन सुपाऱ्या म्हणजे तीन देवतांचं स्वरूप आहे. थोड्या थोड्या अक्षता ठेवायच्या, त्यावरती तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. एक सुपारी जी आहे ती गणपतींची असते, दुसरी सुपारी आपल्या कुलदेवीची असते आणि तिसरी सुपारी ही वरुण देवतेची असते. आणि मी इथे बाळकृष्णांची मूर्ती देखील घेतलेली आहे. बाळकृष्णांची मूर्तीशिवाय तुम्हाला सत्यनारायणाची पूजा जी आहे ती करता येणार नाही. आता या पूजेची सुरुवात आपल्याला गणपतींच्या पूजनाने करायची आहे. तर सगळ्यात पहिली सुपारी जी तुम्हाला दिसते आपल्या उजव्या हाताची, ती गणपतींची सुपारी असते. तिला गंध, अक्षदा, ओलं कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर लाल रंगाचं फूल, दुर्वा अर्पण करायच्या. दुर्वा असतील तर, नसतील तर नाही अर्पण केलं तरी चालतात. गणपतींचं पंचोपचारे पूजन झाल्यानंतर मग आपल्याला गणपतींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा. आता हा जो नैवेद्य आहे, तुमची जेवढ्या दिवसाची संकल्पित सेवा आहे तेवढ्या दिवसामध्ये हा नैवेद्य रोज बदलायचा, पण रोज तुम्हाला फक्त हळदी कुंकूच अर्पण करायचा आहे. फुलं सुकली असतील तर ती फुलं तुम्ही बदलू शकता. फुलं जर व्यवस्थित असतील तर फुलं तशीच ठेवली तरी चालतात. त्यापुढची सुपारी जी आहे ती आपल्या कुलदेवतेची आहे, तिचं आपल्याला पूजन करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचा, खडी साखरेचा त्यासाठी वेगळी वाटी घ्यायची आणि सगळ्यात शेवटीची पूजा आपल्याला वरुण देवतेची करायची आहे. वरुण देवतेचं देखील आपल्याला नैवेद्य अर्पण करून पूजन करायचं आहे. त्यानंतर आपण जी बाळकृष्णांची मूर्ती घेतलेली आहे त्यावरती अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना सुरुवातीला पाण्याने आणि पंचामृत या पूजेमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. पंचामृत तसंच शिराचा नैवेद्य हा रोज तुम्हाला बनवायचा आहे आणि जो आपण आधीच्या देवी देवतांना खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण केला तो रोजच्या रोज बदलायचा. तो नैवेद्य तसंच शिऱ्याचा नैवेद्य जो आहे तो कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून ग्रहण करायचा असतो. अभिषेक करून झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती तुम्हाला ताम्हणामध्ये ठेवायची आहे. मूर्तीचं तसंच सत्यनारायण देवतेच्या फोटोचं आपल्याला पंचोपचारे पूजन करायचं आहे. हार आपण आधीच अर्पण केलेला आहे, कारण हार घालण्यासाठी मग आपल्याला परत पूजा मांडणी हलू शकते म्हणून हार आधीच अर्पण केलेला आहे. सत्यनारायण देवतेला गंध अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला गंध अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचे. त्यांना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. आता हे पहिल्या दिवशी असं पूजन केल्यानंतर रोज तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती उचलून घ्यायची का तर नाही, पूजा मांडणी तशीच ठेवायची. जेवढ्या दिवसांची तुमची पूजा आहे तेवढे दिवस ही पूजा मांडणी तशीच ठेवायची. पण तुम्हाला असं वाटलं की मध्येच हे जे पानं ठेवलेले आहेत ते सुकलेले आहेत तर ते तुम्ही हलवून परत नवीन पानं ठेवू शकता. देवांना तुम्ही अर्पण केलेली फुलं जी आहेत ती रोजच्या रोज बदलायची आहेत आणि फक्त या पूजेवरती रोज हळदी कुंकू म्हणजे कोरडी देवपूजा करायची आणि आपला जो दिवा आहे तो रोज सकाळी प्रज्वलित करायचा आणि त्यांचं पूजन करायचं.
सर्व देवी देवतांचं नैवेद्य अर्पण करायचा. जी आपण ही पूजा मांडणी केलेली आहे त्या पूजेमध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की इथे जेवढे देवी देवता आपण ठेवलेले आहेत त्यांना नैवेद्य जो आहे तो वेगवेगळा अर्पण करायचा असतो. आता तिन्ही देवांना आपण खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. बाळकृष्णांना मात्र आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य घरामध्ये बनवलेला अर्पण करायचा असतो. रोज सव्वा वाटी सव्वा वाटी या प्रमाणामध्ये रवा घ्यायचा, तेवढीच साखर घ्यायची आणि एक केळी यामध्ये घालायची आहे. तो नैवेद्य तयार करायचा आणि रोज हा नैवेद्य तुम्हाला बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. शिवाय पंचामृताचा नैवेद्य देखील या पूजेमध्ये असतोच, तो देखील तुम्हाला लागणार आहे. फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे. रोज अशी पूजा मांडणी वेगळी करण्याची गरज नाही. तुमची जेवढ्या दिवसांची सेवा आहे तेवढे दिवस तुम्हाला फक्त फुलं बदलायची आहेत, नैवेद्य बदलायचा आहे आणि दिवा आपल्याला प्रज्वलित करून या पूजेला सुरुवात करायची. इच्छेनुसार तुम्ही फळं ठेवू शकता, नारळ देखील ठेवू शकता जर तुमची संकल्पित सेवा असेल तर, अन्यथा नाही ठेवलं तरी चालते, कारण आपण शिऱ्यामध्ये एक केळी घालणारच आहोत. तर अशी ही पूजा करून झाल्यानंतर मग आपल्याला सत्यनारायण देवतेची कथा ही वाचायची आहे. स्क्रीनवरती जी पोथी तुम्हाला दिसतीये ती पोथी तुम्हाला जवळच असलेल्या केंद्रामध्ये मिळून जाईल. अगदी तेहतीस रुपयामध्ये ही पोथी मिळते. ही पोथी तुम्हाला आणायची आहे. या पोथीमध्ये असलेले सर्व अध्याय पठण करायचे आहेत आणि अध्याय झाल्यानंतर मग तुम्हाला सगळ्यात शेवटी आरती करायची आहे. आरतीमध्ये सगळ्यात आधी गणपतींची आरती करायची, त्यानंतर कुलदेवतेची आरती, कुलदेवीची आरती करायची आहे आणि मग तुम्हाला सत्यनारायण देवताची आरती जी या पोथीमध्ये दिलेली आहे ती करायची आहे. धूप दीप ओवाळून कर्पूर लावून घ्यायचा आहे. तुमची एकशे आठ दिवसांची सेवा सुरू आहे. या सेवेदरम्यान आपला मासिक धर्म येऊ शकतो, तर तेवढे दिवस स्किप करायचे. तेवढे दिवस तुम्ही या पूजेजवळ जायचं नाही आणि त्यानंतर मग तुम्ही पाचव्या दिवशीपासून परत ही सेवा सुरू करू शकता. मध्येच जर तुम्हाला अचानकपणे गावाला जावं लागलं तर तो दिवस तुम्ही सोडून देऊ शकता, कारण एकशे आठ दिवस आपल्याला सेवा करायची आहे. कारण लग्नकार्य असतात, काही बाहेरगावी जावंच लागतं, अर्जंट काही काम निघालं तर अशा वेळेस आपली पूजा होत नाही. मग काय करायचं, तर तेवढा दिवस तुम्ही स्किप करायचा. जे काही दोन चार दिवस तुम्ही बाहेरगावी जाणार आहात तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची आहे. एखाद्या कॅलेंडरवरती तुम्ही नोट करून ठेवू शकता की किती दिवसाची तुमची सेवा झालेली आहे, तेवढी सेवा तुमची पूर्ण व्हायलाच हवी. होऊ शकतं की ही सेवा पूर्ण होण्यासाठी गणपती, लक्ष्म्या किंवा त्यापुढे दिवाळीपर्यंतही ही सेवा जाऊ शकते. या पूजेसमोर रांगोळी अवश्य काढायची आहे. रांगोळी तुम्ही रोजच्या रोज बदलू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला दिवा जो आहे तो सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा. दिवा अखंड लावला नाही तरी चालते, तेलाचा लावा, तुपाचा लावा. धूप अगरबत्ती तुम्हाला सकाळी तुम्ही पूजा केली तेव्हाही लावायची आहे, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देखील या दिव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, दिवा प्रज्वलित करायचा, इथे एक धूप अगरबत्ती लावायची, कारण ही भगवान श्री हरिविष्णूंची सेवा आहे.
त्याचबरोबर जर घरामध्ये सुतक पडलं, ही सेवा तुमची सुरू आहे तर सुतकाचा जेवढा काळ आहे तेवढे दहा दिवस जाऊ द्यायचे आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा सुरू ठेवू शकता. ही सेवा खंडित करायची नाही. पण घरातीलच एखाद्या व्यक्तीचं दुर्दैवाने नि निधन झालं अचानक अचानकपणे तर मग अशा वेळेस ही पूजा तुम्हाला करता येणार नाही, सुरू ठेवता येणार नाही, कारण वर्षभर आपल्याला घरामध्ये ते नियम पाळायचे असतात सणावाराचे. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे आणि ही सेवा जी आहे ती मग तुम्ही खंडित झाल्यानंतर ब्राह्मणाकडून ही पूजा विधी सगळी उचलून घेऊ शकता. आता ज्यांचा पौर्णिमेचं सत्यनारायणाचं महिन्याचं व्रत सुरू आहे त्यांनी नारळी पौर्णिमेच्या व्रतानंतर संकल्पित सेवा करायची आहे किंवा तुम्ही त्याआधी पण सांगितल्याप्रमाणे करू शकता. कोणत्याही दिवशी या सेवेला सुरुवात करता येते. श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ आहे. बघा, श्रावणामध्ये यंदा चार सोमवार आलेले आहेत. प्रत्येक श्रावण सोमवारी अशीच तुम्ही पूजा मांडणी करून सत्यनारायणाचं व्रत करू शकता. यामुळे काय होईल की चातुर्मासातील तुमची विष्णू देवतेची देखील सेवा होईल आणि महादेवांची सेवा उपासना तर आपण श्रावण महिन्यामध्ये करतच असतो. त्यामुळे नक्कीच तुमच्या अडीअडचणी दूर होण्यासाठी या सेवेमुळे मदत होते. आरती करत असताना सत्यनारायण देवतेची आरती ही पंचारतीने केली जाते, कारण बघा कारण पोथीमध्येच असा उल्लेख आहे की पंचारतीनेच सत्यनारायण देवतेची आरती करायची आहे. अगदी नाही शक्य झालं तर तुम्ही एखादी निरांजन घेऊ शकता, त्यामध्ये फुलवात किंवा तुम्ही साधी वात घालून तूप घालून आरती करू शकता. आता जेवढ्या दिवसाची तुमची सेवा आहे, एक, पाच, सात, नऊ, अकरा, एकशे आठ, तेवढ्या दिवसांची सेवा पूर्ण झाल्यानंतर मग ही पूजा तुम्हाला उचलून घ्यायची आहे. ही सेवा पूर्ण झाल्यानंतर ह्या ज्या सुपाऱ्या आपण वापरलेल्या आहेत त्या तुम्ही पाण्यात प्रवाहित करू शकता. बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला देव्हाऱ्यात स्थापित करायची आहे. तांदूळ आणि गहू जे आहेत ते एकशे आठ दिवसामध्ये तुम्ही कधी बदलू शकता. जर खूप खराब झाले असतील तर पूजा मांडणीच्या खाली जर धूळ जमा झाली असेल तर तुम्हाला पूजा मांडणी देखील हलवता येते आणि ती जागा स्वच्छ करून परत चौरंग जागेवरती ठेवता येतो. असं काही याचं बंधन नाही. आता हे जे तांदूळ किंवा गहू तुम्ही वापरलेले आहेत, तांदळाचं तुम्ही थोडेसे तांदळाच्या डब्यात टाकून द्यायचे आहेत, कारण यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहते. गहू देखील गव्हाच्या डब्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला या व्रताचं उद्यापन करण्यासाठी एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दानधर्म करू शकता, शिदा देऊ शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलावून त्या ब्राह्मणाला तुम्ही सगळी शिदा देऊ शकता, ज्यामध्ये गहू किंवा गव्हाचं पीठ असेल, तांदूळ, जे काही धान्य आहे, तेल, थोडक्यात एका दिवसाच्या जेवणाचं जे साहित्य असतं ते शिदा स्वरूपात तुम्ही ब्राह्मणाला देऊ शकता किंवा त्याला जेवू घाला आणि त्याला यथाशक्ती तुम्ही दान करा. हेही शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन शिदा ठेवून येऊ शकता, तिथे तुम्ही गुप्तदान करू शकता. अशा पद्धतीने या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे.
या व्यतिरिक्त तुम्ही परान्न टाळू शकता जर शक्य असेल तर, कारण एकशे आठ दिवसाची सेवा सुरू असेल तर मग तुम्हाला बाहेरगावी जावं लागतं, तिथे अन्न हे ग्रहण करावंच लागतं. त्यामुळे या नियमाचं पालन करण्याची गरज नाही. सगळ्यात मोठा नियम जो आहे तो मांसाहाराचा आहे. घरामध्ये तुम्हाला सत्यनारायण जेव्हा सुरू असेल एकशे आठ दिवसाचा,
त्या काळात तुम्हाला चुकूनही घरात मांसाहार करायचा नाही, नाहीतर तुम्ही कमी दिवसाचा संकल्प करा. पण या सेवेमुळे ज्यांना संतान प्राप्ती नाही झाली, कर्जबाजारीपणा झालेला आहे, वैवाहिक काही समस्या आहेत त्या दूर होतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकशे आठ संकल्पित सत्यनारायण घरच्या घरी करू शकता. तर हीच ती माहिती होती, मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते.
झालेली.
इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.